नमस्कार, Minal's Recipes मध्ये या संक्रांत विशेष भागात तुमचं अगदी मनापासून स्वागत. या नवीन वर्षातला पहिला सण मकरसंक्रांत आणि या संक्रांतीची अगदी जोरदार सर्वांची तयारी चालू झाली असेल. संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते भोगी आणि या भोगीच्या दिवशी भोगीची भाजी आणि तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते. आता ही भोगीची भाजी म्हणजे नेमकं काय, तर या हिवाळ्यात पिकल्या जाणाऱ्या सर्व भाज्या एकत्र करून एक भाजी बनवतात आणि त्या भाजीला भोगीची भाजी असं म्हणतात. थोडक्यात काय, तर या सर्व पौष्टिक भाज्या या भोगीच्या निमित्ताने आपल्या पोटात जातात. तर ही भोगीची भाजी कशी बनवायची, त्यामध्ये कोणत्या कोणत्या भाज्या वापरल्या जातात हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर लगेचच सुरुवात करूया रेसिपीला. तर या भोगीच्या भाजीसाठी कोणत्या कोणत्या भाज्या लागतात ते आपण पाहूया. तर इथे घेतलाय हा पावटा, वाटाणा, हरभरा, हे तुरीचे दाणे, घेवडा, फरसबी, लाल भोपळा, गाजर आणि बोरं. आता ही बोरं मार्केटमध्ये बघा ही अशी बोरं मिळतात, ती स्वच्छ धुवून घ्यायची, चिरून त्यातल्या बिया काढून टाकायच्या. त्याचबरोबर इथे घेतले 3 वांगी, ही चिरून पाण्यात घालून ठेवलेत म्हणजे ती काळी पडत नाहीत. आणि हे पाव वाटी शेंगदाणे अर्धा तास आधी भिजत घातले होते. आता या भाज्यांसोबत काही पालेभाज्या देखील वापरतात, तर त्या कोणत्या पाहूया आपण. तर पालेभाज्यांमध्ये इथे घेतला आहे पातीचा कांदा, मेथी, पालक आणि चाकवत. तर या भाज्यांपैकी एखाद दुसरी भाजी नाही मिळाली तर ही भाजी बनणार नाही असं काही नाही. तुम्हाला जेवढ्या मिळतील तेवढ्या भाज्या घ्या आणि ही भोगीची भाजी नक्की बनवा. आता या भाजीच्या फोडणीसाठी काय काय साहित्य लागतंय ते पाहूया. तर इथे घेतली मोहरी, जिरे, पांढरे तीळ, हा लसूण ठेचून घेतलाय, हळद, हिंग, हा कारळ्याचा कूट आहे. इथे बघा हे असे कारळे असतात, मार्केटमध्ये मिळतात हे. आणि हे थोडे भाजायचे आणि त्याचा कूट करून घ्यायचा. हा भाजलेला शेंगदाण्याचा कूट आहे. हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला किंवा तुम्ही तुमच्या घरी जो मसाला वापरत असाल तो घ्यायचा. चवीपुरतं मीठ. इथे हे 2 कांदे बारीक चिरून घेतलेत आणि 2 छोटे टोमॅटो बारीक चिरून घेतलेत. चला तर आता ही भाजी फोडणी देऊया. तर इथे कढईमध्ये 4 ते 5 चमचा तेल गरम करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, 2 चमचे पांढरे तीळ, लसूण. तर काही ठिकाणी ना इथे लसणीची पात पण वापरतात, तर आता मला इथे मार्केटमध्ये मिळाली नाही म्हणून मी इथे लसूण वापरलाय. आता यामध्ये पाव चमचा हिंग, चिरलेला कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये घालूया हळद, अर्धा चमचा हळद आहे. ही कोल्हापुरी चटणी, इथे मी 3 चमचे चटणी घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं तिखट हवंय तितकी चटणी घालायची. हे छान परतून घ्यायचं. आता यात घालूया टोमॅटो. टोमॅटो या मसाल्यांसोबत मस्त तेल सुटेपर्यंत परतायचे. हे बघा काय मस्त परतलं गेलंय. आता यामध्ये या सर्व भाज्या घ्यायच्या. या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि पाणी नितळून घेतलं यामधलं. भाज्यांसोबतच या पालेभाज्या पण घालायच्या. त्या धुवून बारीक चिरून घेतल्यात. यात वांगी घालायची राहिली ती घालते. आता या सर्व भाज्या या मसाल्यांसोबत मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. इथे बघा या मस्त व्यवस्थित मिक्स झाल्या आहेत. आता यामध्ये घालूया चवीप्रमाणे मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये घालायचं 3 चमचे कारळ्याचं कूट आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. आता या शेंगदाण्याच्या कुटाने आणि कारळ्याच्या कुटाने ना ह्या भाजीला मस्त एक दाटसरपणा येतो आणि अशी मस्त अशी मिळून येते ही भाजी. आता इथे बघा या भाज्या मस्त मिक्स झाल्यात. आता या शिजण्यासाठी यावर झाकण ठेवायचं आणि झाकणावर एक ग्लासभर पाणी ओतायचं आणि वाफेवर या भाज्या शिजवून घ्यायच्यात. आता ही भाजी शिजवताना ना डायरेक्ट पाणी ओतायचं नाही, अशा पद्धतीने शिजली ना तर खूप छान चव लागते या भाजीला. आता गॅसची फ्लेम लो करून 10 मिनिटांकरता हे असं शिजवून द्यायचं.
आता झाकण उघडून बघूया. तुम्ही बघू शकता या वाफेवर शिजल्यामुळे असं पाणी सुटलं आहे भाजीला, त्यामुळे वरून पाणी घालायची गरज लागत नाही. अशा पद्धतीने शिजवायची. आता ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पुन्हा यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटांनंतर बघा तुम्ही भाजीला काय मस्त पाणी सुटलं आहे आणि या पाण्यामध्ये ही भाजी शिजली आहे ना, त्यामुळे याची चव इतकी छान लागणार आहे. आता ही पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि आपली भाजी तयार आहे. आता यावर फ्रेश बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि इथे तयार आहे चमचमीत रसरशीत गरमागरम भोगीची भाजी. आता या भाजीसोबत खाण्यासाठी बनवूया बाजरीची भाकरी. तर इथे अर्धी वाटी बाजरीचं पीठ घेतलंय, यामध्ये पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं. जसं आपण नेहमी भाकरीसाठी पीठ मळतो तसंच हे पीठ मळून घ्यायचं आहे. मऊ असं पीठ मळायचं आणि त्यानंतर हाताला थोडं पीठ लावून ही भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापताना यावर थोडे तीळ घालायचे आणि ही भाकरी मस्त थापून घ्यायची. तव्यावर भाकरी टाकून वरून थोडं पाणी लावायचं आणि त्यानंतर दोन्ही बाजूनी खरपूस अशी भाकरी भाजून घ्यायची. तयार आहे ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी. तर पाहिलं ना किती मस्त चमचमीत अशी ही भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी तयार झाली आहे. तर ह्या सगळ्या भाज्या एकत्र करून केलेली भाजी ना इतकी मस्त चविष्ट लागते. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने भोगीची भाजी नक्की करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. Minal's Recipes अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.